रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, jilha Bangalore silk, Madurai silk, Calcutta cotton full व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मराठा आरक्षण संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ सकल मराठा समाजाच्या वतीने पुकारण्यात आलेल्या जत बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. जीवनावश्यक सेवा वगळता सर्व व्यवहार शंभर टक्के बंद होते. अंतरवाली सराटी येथे गेले सात दिवस मराठ्यांना सरसकट ओबीसीमधून आरक्षण मिळावे आणि त्याचबरोबर सगळे सोयरेंनाही आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी मराठा संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसलेत. सरकारने लवकरात लवकर विधिमंडळ अधिवेशन बोलावून त्यामध्ये मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवावा अशी जरांगेंसह सकल मराठा समाजाची भावना आहे, परंतु सरकार याकडे कानाडोळा करत आहे. त्यातच जरांगे यांचा आमरण उपोषणाचा आजचा आठवा दिवस आहे. उपोषणामुळे जरांगे यांची प्रकृती दिवसेंदिवस ढासळत चालल्याने सरकारने ताबडतोब मराठा आरक्षणासंदर्भात योग्य ती पावले उचलावीत यासाठी मनोज जरांगे यांना पाठिंबा आणि समर्थन म्हणून आज सकल मराठा समाज जत यांच्या वतीने जत शहर बंदचे आवाहन केलं होतं. याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. दोनशेहून जास्त समाज बांधवांनी जत शहरातील प्रमुख मार्गावरून मोटारसायकल फेरी काढली. शासनाच्या राज्य परीक्षा परिषदेच्या पूर्व उच्च प्राथमिक इयत्ता पाचवी आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी उद्या होणार असून परीक्षेची संपूर्ण तयारी महापालिका शिक्षण मंडळाकडून पूर्ण झाली आहे. सुमारे चार हजार तीनशे पाच विद्यार्थी या परीक्षेसाठी बसणार असून वीस केंद्रांवर ही परीक्षा होणार असल्याची माहिती महापालिका शिक्षण मंडळाचे प्रशासकीय अधिकारी रंगराव आठवले यांनी दिली आहे. इयत्ता पाचवी व आठवीसाठी सकाळी अकरा ते साडेबारा या वेळेत प्रथम भाषा गणित हे पेपर, तर दुपारी दोन ते साडेतीन या वेळेत तृतीय भाषा बुद्धिमत्ता चाचणी हे पेपर होणार आहेत. इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी एकूण अकरा परीक्षा केंद्र आहेत, तर इयत्ता आठवीसाठी एकूण नऊ परीक्षा केंद्र आहेत. सर्व परीक्षा केंद्रावर केंद्र समन्वयक, कार्यालयीन कर्मचारी तसेच वीस परीक्षा केंद्रावर वीस केंद्र संचालक, शिक्षक असे दोनशे साठ लोकांची नियुक्ती करण्यात आली आहे. सर्व परीक्षा केंद्रांवर पोलीस बंदोबस्त नियुक्त करण्यात आलाय. शिक्षण विभागाकडून शिष्यवृत्ती परीक्षेसाठी महापालिका शाळेतील तीनशे पन्नासहून अधिक मुलांची विशेष स्कॉलर बॅच तयार करण्यात आली असून कोल्हापूर येथील प्रेरणा संस्थेच्या माध्यमातून शिष्यवृत्ती परीक्षा सराव प्रश्नपत्रिका सोडवून घेतल्या आहेत. पंधरा दिवस जादाचे तास घेऊन परीक्षा घेतल्या जातील. sangli रेल्वे स्टेशनवर संपर्क क्रांती एक्सप्रेससह इतर गाड्यांना थांबा द्यावा व sangli स्टेशन वाचवा या मागणीसाठी sangli jilha नागरिक जागृती मंचच्या वतीने सत्तावीस फेब्रुवारीला रेल्वे मंत्र्यांच्या प्रतिमेला काळे फासून निषेध आंदोलन करण्याचा इशारा sangli jilha नागरिक जागृती मंचचे सतीश साखळकर यांनी दिलाय.
ते म्हणाले, पश्चिम maharashtraतील पुणेनंतर sangli हे दुसऱ्या नंबरचं मोठं शहर आहे. जागतिक हळद नगरी म्हणून sangli शहर प्रसिद्ध आहे. सांगलीत बेदाणा, द्राक्षे, गूळ, सोयाबीन आणि साखरेतील देशातील प्रचंड मोठी बाजारपेठ आहे. sangli रेल्वे स्टेशन हळदी, गूळ, बेदाणा बाजारपेठेच्या शेजारीच असून शहराच्या सर्व परिसरातून मध्यवर्ती ठिकाणी आहे. पण sangli शहरावर असणाऱ्या सूडबुद्धीमुळे मध्य रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी sangli जिल्ह्यात एकवीस रेल्वे स्टेशन असताना देखील सर्वच गाड्या फक्त miraj रेल्वे स्टेशनवरून सुरू व्हाव्या व सर्व येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या देखील miraj रेल्वे स्टेशनवरच थांबाव्यात असा अट्टहास धरल्यामुळे sangli शहरातील मध्यवर्ती रेल्वे स्टेशनची वाताहत झाली आहे. त्यामुळे सांगलीच्या बाजारपेठेवर खूप मोठा परिणाम झाला आहे. sangli रेल्वे स्टेशनवरून दिवसभरात बेंगलोर, हुबळी, बेळगाव, गोवा जाणारी एकही रेल्वे गाडी नाही. तसेच दिल्ली आणि चंदीगड येथून येणाऱ्या संपर्क क्रांती दोन्ही गाड्या sangli स्टेशनवर थांबत नाहीत. याचाच भाग म्हणून sangli रेल्वे स्टेशन वाचवा व संपर्क क्रांती सांगलीत थांबवा हे दोन आंदोलन नागरिक जागृती मंचने छेडले. यासह अनेक गाड्यांना सांगलीचा थांबा द्यावा आणि सांगलीतून काही एक्सप्रेस सुरू करावेत या मागणीसाठी सत्तावीस रोजी रेल्वे राज्यमंत्र्यांचे फोटोवर काळे फासून त्यांचे प्रतिमा दहन सांगलीत करण्यात येईल असा इशारा सतीश साखळकर यांनी दिलाय. miraj शहर व परिसरातून मोबाईल चोरी करणारे अहमद अली जमीर शिकलगार, वसीम उर्फ अबू बादशाह सुभेदार या दोघांना अटक करून त्यांच्याकडून एक लाख सव्वीस हजार तीनशे रुपयांचे विविध कंपन्यांचे मोबाईल जप्त केले असून miraj शहर पोलिसात गुन्हा दाखल झालाय. miraj शहर व परिसरातून मोबाईल चोरीचं प्रमाण वाढलं होतं. त्या अनुषंगाने तपास करीत असताना पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की ईदगाह नगर झोपडपट्टी परिसरात दोन इसम चोरीचे मोबाईल विकत असता सध्या ते स्टेशन चौकात असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता त्यांनी आपले नाव वसीम उर्फ अबू सुभेदार आणि अहमद अली शिकलगार असं सांगितलं. त्यांच्याजवळ असलेल्या मोबाईलबाबत विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. कसून चौकशी केली असता miraj शहर परिसरातून मोबाईल चोरी केल्याचं सांगितलं. तसेच अण्णाभाऊ साठे पुतळ्याजवळून मोबाईल चोरले, तसेच शहर परिसरातूनही अनेक मोबाईल चोरल्याचं सांगितलं. त्यांच्याकडील एक लाख सव्वीस हजार तीनशे रुपयांचे एक कीपॅड मोबाईल आणि विविध कंपन्यांचे सोळा अँड्रॉइड मोबाईल असे एकूण सतरा मोबाईल हस्तगत केलेत. miraj शहर पोलिसात दोघांवर गुन्हा दाखल झाला असून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. कृष्णा नदीत पाणी कमी असल्यामुळे अठरा ते एकवीस फेब्रुवारी या चार दिवसांच्या कालावधीत उपसाबंदी आदेश sangli पाटबंधारे मंडळाच्या अधिकाऱ्यांनी काढला होता. या आदेशावर सामाजिक संघटना, शेतकऱ्यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. त्यानंतर लगेच दुपारी उपसाबंदी आदेश पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी मागे घेतला. सध्या टेंभू, ताकारी आणि म्हैसाळ योजनेची रब्बी हंगामासाठी आवर्तन सुरू आहे. या पार्श्वभूमीवर चौदा फेब्रुवारी रोजी sangli पाटबंधारे मंडळाच्या कार्यालयात बैठक झाली. या बैठकीमध्ये कृष्णा नदीची पाणी पातळी कमी झाल्याने नदीमध्ये उपसा बंद करण्याचा निर्णय झाला होता. या बैठकीनंतर अठरा ते एकवीस फेब्रुवारी या कालावधीत कृष्णा नदीवरील उपसाबंदी आदेश sangli पाटबंधारे विभागाचे उपअधीक्षक अभियंता यांच्या सहीने दिले होते. या आदेशात म्हटले की कोयना धरणापासून ते टेंभू बॅरेज आणि कृष्णा नदीकाठाच्या पासून ते हरिपूरपर्यंत नदीवरील उपसाबंदी लावणे आवश्यक आहे. नदी उपसाबंदी लावल्याने कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होईल आणि पिण्याच्या पाण्याची टंचाई कमी होईल असं म्हटलं होतं.
पाटबंधारे विभागाच्या या भूमिकेवर सामाजिक संघटना आणि शेतकऱ्यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. त्यानंतर लगेच sangli पाटबंधारे मंडळाचे अधीक्षक अभियंता चंद्रशेखर पाटोळे यांनी दुपारी कृष्णा नदीवरील उपसाबंदी आदेश रद्द केल्याचं पत्र काढलं. miraj ग्रामीण पोलीस ठाण्याच्या वतीने एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीनिमित्त सुभाषनगर, आरग, बेडग येथे रूट मार्च करण्यात आले. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस शिवजयंतीच्या अनुषंगाने miraj ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीत कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावा या अनुषंगाने सकाळी सुभाषनगर येथे रूट मार्च आणि जातीय दंगा काबू योजनेची रंगीत तालीम घेण्यात आली. तसेच बेडग आणि आरगावी गावातील प्रमुख मार्गावरून पोलिसांचं संचलन करण्यात आलं. यावेळी पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांनी सदर संचलनाचे नेतृत्व केलं. या संचलनाच्या ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे, पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग मुंढे, उपनिरीक्षक मगदूम तसेच miraj शहर, कुपवाड, एमआयडीसी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील अधिकारी व अंमलदार तसेच पोलीस मुख्यालयाकडील दंगल नियंत्रण पथक असा एकूण पाच अधिकारी, miraj उपविभागाकडील पन्नास आणि पोलीस मुख्यालयाकडील वीस अंमलदार असे पोलीस फोर्स सहभागी होता. miraj तालुक्यातील दुधगाव येथे बागणी रोडवर असणारे एक हार्डवेअरचे दुकान चोरट्यांनी फोडले. दुकानातील हार्डवेअरचे एक लाख त्रेसष्ट हजार सहाशे रुपयांचे साहित्य चोरट्यांनी लंपास करत पोबारा केलाय. सदर चोरीची घटना ही शुक्रवार रोजी पहाटेच्या सुमारास झाली. या प्रकरणी सचिन सुरेश कुदळे यांनी sangli ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. सचिन कुदळे हे आपल्या कुटुंबियांसह miraj तालुक्यातील दुधगावमधील जैन मंदिर जवळ राहतात. त्यांचं बाघणी रोडवरील धनराज फॅन्ट्री लगत हार्डवेअरचं दुकान आहे. गुरुवारी सकाळी गुरुवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास नेहमीप्रमाणे ते दुकान बंद करून घरी आले होते. यावेळी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी दुकानाचं शटर उचकटून आत प्रवेश केला. दुकानात ठेवलेले एक लाख त्रेसष्ट हजार रुपये किमतीचे हार्डवेअरचं साहित्य चोरून पलायन केले. शुक्रवारी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास कुदळे हे दुकान उघडण्यासाठी गेले असता त्यांना दुकानात चोरी झाल्याचं निदर्शनास आलं. यानंतर त्यांनी sangli ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केलाय.